नमस्कार, मी वंदना, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या जीवनात नैराश्य हे येतच असते. अशा वेळी आपल्याला गरज असते ती आपल्या माणसांची आणि काही प्रेरणार्थक विचारांची. चला तर बघूया असेच काही प्रेरणार्थक विचार. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे विचार कसे वाटले. चला तर आपण पाहूया. माणसाने समोर बघायचे की मागे यावरच पुढचं सुखदुःख अवलंबून असते. व. पु. काळे. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्याइतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. आयुष्यात सुखी व्हायचे असेल तर जगाचा विचार करणे सोडून द्या. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. हिंमत इतकी ठेवा की तिच्यासमोर नशिबालाही झुकावं लागेल. या जगात कोणतीच गोष्ट कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. कुणी कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर कमीत कमी व जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्की महत्त्व आहे. खरं तर सगळे कागद सारखेच. खरं तर सगळे कागद सारखेच, त्याला अहंकार चिकटला की त्याचे सर्टिफिकेट होते. खऱ्या विद्यार्थ्याला सुट्टी कधीच नसते. सुट्टी ही त्याच्यासाठी नवं काहीतरी शिकण्याची संधी असते. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी करावी लागते. स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असते जी तुम्हाला झोपू देत नाहीत. APJ Abdul Kalam. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस जोडत गेलं पाहिजे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पाहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. महात्मा ज्योतिबा फुले. नवीन विचार तर दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरवणे हाच खरा संघर्ष आहे. जुन्यात आपण रंगतो. स्मृतीची पानं उलटायला बोटांना डोळ्यातलं पाणी लागतं. मग त्या स्मृती सुखाच्या असोत की दुःखाच्या. जगात काय बोलत आहात यापेक्षा कोण बोलत आहात याला जास्त महत्त्व आहे. परिस्थिती हा अश्रूंचा कारखाना आहे.
भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा या जगातली माणसं दाखवतो. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. समाजातील खालच्या वर्गाची तोपर्यंत बुद्धिमत्ता, नैतिकता, प्रगती आणि समृद्धीचा विकास होणार नाही जोपर्यंत त्यांना शिक्षण दिले जात नाही. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. धन्यवाद.